सराव संच 2.1 प्रश्न क्रमांक 1, गटात न बसणारे पद ओळखा. त्यातला प्रश्न पहिला बघा, या ठिकाणी काय सांगितलंय, करडू, छावा, वाघ आणि वासरू. आता हे काय आहे तर या ठिकाणी वाघ हा काय वेगळा शब्द आहे, करडू, छावा, वासरू हे काय तर प्राण्यांची पिल्ले आहेत आणि वाघ हा काय प्राण्यांचं पिल्लू नाहीये, त्यामुळे वाघ हा काय गटात न बसणारे पद आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पहा, नोटांचे पुडके, द्राक्षांचा घड, गुरांचे खिल्लार, पैंजणाची छुमछुम. आता या ठिकाणी हे जे शब्द आहेत ते कसले तर समूहदर्शक शब्द आहेत. नोटांचे पुडके, द्राक्षांचा घड, गुरांचे खिल्लार म्हणजे यांचा काय असतो, समूह असतो. आणि पैंजणाची छुमछुम हा काय आवाज आहे, म्हणजे आवाज म्हणजे ध्वनिदर्शक शब्द आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा, या ठिकाणी दीपावली भाद्रपद महिना सांगितलाय, रक्षाबंधन, श्रावण, दसरा, अश्विन आणि चौथा जो पर्याय आहे तो गुढीपाडवा चैत्र महिना. तर या ठिकाणी दीपावली हा काय पर्याय गटात न बसणार आहे. दिवाळी कधी असते तर कार्तिक महिन्यामध्ये असते, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक 1 हा आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, यामध्ये पावक, अंगार, तिमीर आणि अनल असे 4 पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये तिमीर हा काय तर वेगळा शब्द आहे, तिमीर म्हणजे काय तर अंधार आणि पावक, अंगार, अनल हे काय तर अग्नीचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून गटात न बसणारा जो पर्याय आहे तो किती पर्याय क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, वारू, नीरज, सरोज, पंकज. आता या ठिकाणी वारू हा काय तर घोड्याला समानार्थी शब्द आहे, नीरज, सरोज, पंकज हे काय तर कमळ या शब्दाला समानार्थी शब्द आहे, म्हणून गटात न बसणारे पद काय आहे तर पर्याय क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, कासव, बदक, देवमासा आणि कावळा. यामध्ये गटात न बसणारा जे पद आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे, देवमासा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 7 पहा, भ्रमणध्वनी, वृत्तपत्र, दूरध्वनी आणि संगणक. यामध्ये गटात न बसणारे जे पद आहे ते वृत्तपत्र आहे, बाकीचे हे सगळे इलेक्ट्रॉनिक साधने आहेत म्हणजे विजेवरती चालतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 8 तंतुमय पदार्थ, पिष्टमय पदार्थ, शर्करा आणि खनिज. आता याच्यात गटात न बसणारे पद आहे पर्याय क्रमांक 4, हा काय तर वेगळा शब्द आहे आणि बाकीचे जे सर्व आहेत ते काय तर कर्बोदके आहेत.
प्रश्न क्रमांक 9 बघा, गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी आणि नर्मदा. यामध्ये बघा नर्मदा ही नदी काय तर गटात न बसणारा शब्द आहे. नर्मदा ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि बाकीच्या ज्या नद्या आहेत त्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. गंगा, ब्रह्मपुत्रा आणि गोदावरी ह्या नद्या आहेत काय तर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. नर्मदा नदी ही अरबी समुद्राला जाऊन मिळते, म्हणून गटात न बसणारे पद आहे पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी 10वा प्रश्न बघा, वात म्हणजे ज्योत, आस, द्यास, गहिरे, खोल, काठ, किनारा. तर यामध्ये पर्याय क्रमांक 2 हा काय तर पर्याय गटात न बसणारा आहे.